तीन एकरात मला सरासरी फक्त दहा क्विंटल आली.
लाल्या रोगाचा प्रादुर्भाव याच्यावर लवकर येतो.
बारा एकरामध्ये एकही सरकी उगली नाही.
या राऊंड ऑफमुळे मला थोडा जास्त खर्च करावा लागला.
तर HtBt हे वाण हे खरं फ्रॉड आहे. शेतकऱ्यांनीच आम्हाला फसवलं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी उल्हास ठाकूर, कृषी विभागातून तंत्राधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. मी कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक माहिती वजा संदेश घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. पहिल्या भागात आपण पाहिलं की अवैधरित्या HtBt कापूस लागवड तंत्रज्ञान आणि ग्लायफोसेट त्यासाठी वापरल्या जाणाऱ्याचं तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तरीही काही वर्षापासून आपण बघतो आहोत की हे अवैध HtBt कापूस बियाणे लागवड शेतकरी काही भूलथापांना बळी पडून लागवड करीत असतात. अशाच काही शेतकरी बांधवांनी ज्यांनी काही वर्षापूर्वी लागवड केलेली होती त्या शेतकरी बांधवांचे काय अनुभव आहेत, त्यांना उत्पादन आले का कमी आले, काय परिणाम त्यांचे झालेत, याविषयी आपल्याला स्वतः ज्यांनी HtBt कापूस लागवड केली होती असे शेतकरी बांधव आपल्याला काय माहिती देतात, त्यांचा काय अनुभव आहे ते आपण या ठिकाणी आता बघूया.
माझे नाव भरत भिक्कन पटेल, राहणार वडवा, तालुका जिल्हा नंदुरबार. मागच्या वर्षी राऊंडअप बीटी लावली होती. आमच्या गावात अनोखी व्यक्ती आली, त्यांनी भरपूर सल्ला दिला की ही व्हरायटी एकदम चांगली आहे. आम्ही चांगला त्यांच्यावर विश्वास ठेवला, एवढा विश्वास ठेवला की तुम्ही यावर्षी लावा, एकदम भरपूर उत्पन्न भेटेल. मग आम्ही ती लागवड केली लागवड केली भरपूर मशागत केलं, टायमावर फवारणी केली, टायमावर पाऊस पडला, सगळं काही व्यवस्थित झालं. आणि माझ्याकडे छोटा ट्रॅक्टर आहे, त्याच्या साह्याने मी व्यवस्थित खेड केली. मी जेव्हा ती बोंड साईजमध्ये आली किंवा फुल्लरमध्ये आली तेव्हा पाहिलं तर बऱ्याचशा झाडांना बोंड नाही, फ्लावरिंग नाही. तर करायचं काय, कारण आपण कंप्लेंट बी करू शकत नाही, आपल्याकडे बिल पण नाही. मग कुठंच काही केलं नाही आम्ही. तीन एकर लागवड केल्यानंतर ते एव्हरेज काढलं, तीन एकरात मला सरासरी फक्त दहा क्विंटल आली, याच्यावरती काय झाली नाही. पण अशी फसवणूक माझ्यावरती आलेली आहे, अशी फसवणूक दुसऱ्यावर व्हायला नको, त्याच्यासाठी माझी कडकडीची विनंती आहे, राऊंडअप व्हरायटी लावू नये आणि असा अनोखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नये.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव कुलदीप आबा गिरासे, राहणार असलोद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी दोन वर्षापूर्वी फोर जी बी टी कापसाची लागवड केली होती. त्या बी टीबद्दल संबंधित जे व्यक्ती होते ते प्रचार करणारे, त्यांनी त्या बीटीबद्दल भरपूर असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनांना बळी पडून माझ्या बारा एकर क्षेत्रावर मी फोर जी कापसाची लागवड केली. मजुराची टंचाई आणि वाढती मजुरी याला कंटाळून त्या राऊंडअप व्हरायटीची निवड केली. तर ती व्हरायटी लावल्यानंतर तर त्या तणनाशकाच्या फवारा केल्यानंतर गवत तर मेलच, पण त्या तणनाशकामुळे आपली जी जमीन आहे जमिनीचा शार्पटपणा वाढला आणि जमिनीमध्ये असा म्हणजे एक हार्ड लेअर मला जाणवली. जर एक दोन फवारणा मागे पुढे झाला तर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव याच्यावर लवकर येतो. त्याची बोंड साईज ही लहान असल्यामुळे वेचणीला हा कापूस सोपा नाही, त्याच्यामुळे वेचणीला मजुरी जास्त लागली. पण ते उत्पादन मला चार ते पाच क्विंटल एवढं झालं आणि जो उत्पादन खर्च होता प्रचलित व्हरायटींच्या मानाने याच्यात मला उत्पादन खर्च हा जास्त लागलेला आहे. तर मला हे बियाणं ऑन मध्ये सोळाशे ते दोन हजार मध्ये मी एक पाकिट घेतलं, तर तिथेही माझी फसवणूक झाली. आमच्या गावात दोन तीन शेतकरी होते, त्यांना राऊंडअप सांगून ते बियाणं दिलं गेलं आणि त्या लोकांनी तणाच्या नियंत्रणासाठी राऊंडअपची फवारणी केली असता त्यांचा कापूस सुद्धा त्याच्यामध्ये मेला. त्याच्यामुळे काय झालं, त्यांचं संपूर्ण वर्ष वाया गेलं. हे जे फसवे फिरतात चारशे वीस समाजामध्ये, ते लोक गरीब अशिक्षित शेतकऱ्यांना फसवून त्यांचा व्यवसाय करून घेतात, परंतु शेतकऱ्यांचं वर्ष त्याच्यामुळे वाया जातं. जमीन अशाही आपल्या क्षारपट झालेल्या आहेत, पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण खोल, बोरचं पाणी आपण जमिनीला सिंचनासाठी वापरतो. परत आपण जर या तणनाशकांचा बडीमार केला तर जमिनीमध्ये जे क्षारांचं प्रमाण आहे ते वाढेल आणि भविष्यात जमिनी या नापिकीकडे जातील. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की शासनाच्या मान्यता प्राप्त ज्या व्हरायटी आहेत त्याच व्हरायट्यांची आपण लागवड करायची. मी सर्वांना विनंती करेल की कोणीही फोर जी बियाणाची लागवड करून स्वतःची फसवणूक करून घेऊन आपलं आर्थिक मानसिक नुकसान करू नये.
माझे नाव संजय बारकू पाटील, राहणार सिंदगव्हाण, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. राऊंड अप कपाशीचे बियाणं विक्रीला आलं होतं. ते बियाणं मी बारा एकर लावलं, पण बारा एकरामध्ये एकही सारखी उगली नाही. त्याच्यामुळे मागचं जे पीक होतं लावून मला एक रुपया न मिळता फसवणूक करून निघून गेला.
मी काशीनाथ चुडामण पाटील, मुक्काम पोस्ट विखरण, तालुका जिल्हा नंदुरबार. मी सदर कापूस उत्पादक शेतकरी असून दरवर्षाला पंचवीस ते तीस एकर कापूस लावणी करतो. पण आमच्या गावात कोणीतरी सांगितलं की राऊंडअप लावा भाऊ. मी पण अशा फसव्या लोकांमध्ये फसलो. ट्राय म्हणून तीन ते चार एकर राऊंडअप लावला. सगळ्या शेतात मला भरपूर उत्पन्न आलं, पण राऊंडअपच्या शेतात मला जास्तीत जास्त एकरात चार किंवा पाच क्विंटलच्या लगभग उत्पन्न आलेलं आहे. या राऊंडअपमुळे मला थोडा जास्त खर्च लाग करावा लागला. लोक सांगत होते फोर जी अशी राऊंडअप अशी, पण तसं काही नाही. या फक्त फसवे अफवा असतात. लोक येतात नाही आपल्याला बळी पाडतात की तुम्ही हे लावा ते लावा, पण त्याच्यामुळे आपल्या शेतीचंही भरपूर नुकसान होतं. म्हणून आपण कृपया करून राऊंडअप कोणीच लावू नये आणि राऊंडअपवाल्यांच्या म्हणजे बळी पडू नये अशी माझी आग्रहाची विनंती. मी म्हणून आता नवीन कधीच राऊंडअप लावणार नाही.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल हिरालाल मराठे, राहणार पिंपर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. एस टी बी टी हे जे वाण आहे हे सर्रास विक्री आपल्या शहादा तालुक्यात सुरू आहे. एस टी बी टी या व्हरायटीला सर्रास शेतकऱ्यामार्फत व काही चोर मार्गाने आपल्या शेतकरी बांधवापर्यंत एकदम जलद रीतीने पोहोचवण्यात हे गोरख मुहूर्त साधून शेतकऱ्याला शेतकऱ्यांनी मारलं जाते या या पद्धतीने. माझ्याकडे दोन वर्षापूर्वी पिंपर्डे गावाचे दोन शेतकरी आले की बो एस टी बी टी वाण हे लावा, उत्पन्न चांगलं येतं. मी त्यांचं न ऐकता त्यांनी त्या शेतकऱ्यांनी लागवड केली व लागवड झाल्यानंतर ते डोक्याला हात लावत बसले व म्हणाले की अमोल दादा, तुम्ही जे सांगितलं होतं ते खरं सांगितलं होतं, एस टी बी टी हे वाण हे खरं फ्रॉड आहे व आम्ही फसलो आणि शेतकऱ्यांनीच आम्हाला फसवलं की हे लागवड करा, याचं उत्पादक चांगलं येतं, ते सर्रास खोटं ठरलं. शेतकरी बांधवांना एकच सांगतो, आपली जमिनीचे आरोग्य हे धोक्यात घालू नये आणि HtBt या वाहनाला बळी पडू नये ही नम्र विनंती.
तर शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं की या शेतकरी बांधवांनी थोड्याशा भूलथापांना बळी पडून HtBt कापूस लागवड केली, परंतु त्यांना अपेक्षित उत्पादन आलं नाही, अपेक्षित उत्पन्न आलं नाही आणि खर्च मात्र तेवढा झाला. त्यामुळे या अवैधरित्या HtBt कापूस बियाण्यातून जास्त उत्पन्न मिळतं हा दावा दिशाभूल करणाराच आहे हे यातून स्पष्ट होते. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण हे अवैधरित्या HtBt कापूस बियाणे लागवड करून आपले व आपल्या कुटुंबियांचे आयुष्य धोक्यात घालू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.